नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलद्वारे. तर आज आपण हिरापूर बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. हिरापुरातील नामांकित बैलजोडी दाखवतो तुम्हाला. तर तुमचं नाव सांगा.
सखाराम बळीराम सपकाळ.
सखाराम बळीराम सपकाळ, गाव?
पारगाव.
पारगाव. कुठलं पारगाव?
हे उमरत पारगाव.
उमरज पारगाव. तर किती बैल आणले तुम्ही आज?
7.
7 बैल आणलेत. बरं. पहिली एक नंबरचा जो बैल आहे ते जोड आहे का एकटा आहे?
सुट्टा एकलाच आहे.
एकटाच आहे. त्याचा जोड कुठे आहे?
एकला देव.
दाताला कसा आहे?
4 दात.
4 दात. चालायला सगळ्या बोलीत.
सगळ्या बोलीत.
शेतीची सगळे कामाची गॅरंटी?
हो, सगळी गॅरंटी.
100 रुपयावर बैल द्यायचा का?
हो.
बरं बरं, चालतंय. ते काय फायनल सांगाल किती त्याचे?
ते सांगाल 32.
सांगाल 32,000. शेतकऱ्यासाठी फायनल?
कमी जास्ती करू काही.
बरं, चालतंय. ही जोड जोड आहे ना?
हा, ही जोड आहे. 6-6 दात आहेत.
हा, 6-6 दात आहेत.
6-6 दात आहेत. हो.
बरं बरं.
हे सगळ्या बोलीत आहेत हे बी.
सगळ्या कामाची गॅरंटी, सगळ्या शेतीला चालेल, सगळ्या कामाची.
हो हो हो
चालतंय. रुपयावर बैल सोडू शकता?
हो हो ना.
हा, काही बट्टा?
काय नाही, बट्टा नाही, काय नाही,
शेपटाला, पायात चालायला, खांदा पाडतोय असं काही?
तसलं काय नाही. नाही नाही.
सगळ्या कामाची गॅरंटी.
हो, सगळा बट्टा आपला.
सगळा बट्टा? सगळा बट्टा तुमचा. दाताला कसे?
6-6.
दोन्ही बी.
हो.
चालतंय. ही जोड आहे का नाही?
ते सुट्टा एकलाच आहे.
आणि हो,
ती जोड आहे ह्यांची.
आणि ते मध्ये एक ते होता ते अगोदर एकटाच दोन दात.
मध्ये 2 दात आहे तो.
त्याची काय किंमत आहे?
हा, एकला. ते 42 सांगायला.
दाताला सांगायला 42, द्यायला सांगा ना.
2 दात. हो. करू कमी जास्त करू.
काहीतरी बोला ना तुम्ही. लय झाली ना 42.
41ला देऊ.
41. आणि हे या जोडची किती सांगितले?
ही 1.10 सांगितले ना यांचे.
1.10. फायनल फायनल नाही मग एखाद्याला घ्यायचं असल्यावर तुम्ही काहीतरीच बोला ना.
कमी जास्त करू ना काही.
1.10.
लाखाला देऊ.
बरं, शेंडी फुटूनच म्हणायचं.
हो.
शेंडी फुटून चालतं. हे 2 दात आहे.
हे 2 दात आहेत.
चालायला
टांग्याला धरला आपलं.
टांग्याला धरलाय, अजून ह्याला धरला नाही.
हो.
गाडी बैलीला कशाला धरला ना. चालतंय. ह्याची गॅरंटी? टांग्याची?
टांग्याची गॅरंटी.
टांग्याची गॅरंटी काय सांगितली याची?
हे 36,000.
काय जाते याची? काय खिल्लारमधून मोडतो का?
खिलारमधून.
बरं बरं. किती होते नाही फायनल शेतकऱ्यासाठी सांगा, कारण एक नंबर घोर आहे.
35ला देऊ ते फायनल.
35ला फायनल.
हो.
तुमचं नाव सांगा.
सखाराम बळीराम सपकाळ.
सखाराम बळीराम सपकाळ, गाव पारगाव.
पारगाव.
Mobile number?
99 23 64 41 04.
99 23 64 41 04. त्याची किती सांगितले? सुट्टा आहे ना अभि?
हा, सुट्टा आहे.
त्याची किती सांगितले?
त्याचे 31,000.
दाताला
जुळला आहे तो.
जुळला एक तो.
हो.
आणि ते पुढचा ते बी जुळल्याला असू शकतो.
तो 4 दात आहे. हो.
चालतंय सर. आणखी एक बार तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9923644104.
9923644104.
हो.
तर अशा पद्धतीने पाहू शकता मित्रांनो, त्यांची जी बैल दावण आहे पाहू शकता. हे जुळल्याला आहे, ह्याच्यात बट्टा वगैरे काही नाही. सगळ्या बैलाची त्यांच्याकडे गॅरंटी आहे. कारण कुठलाही बैलजोडी असेल तर ते 1 रुपयावर द्यायला तयार आहेत. हा पण स्पेशल आहे. याचे आपल्याला फायनल 35,000 रुपये सांगितले त्यांनी आपल्याला. आणि पाहू शकता त्याचे एकदम देखणा ॲक्टिव्ह असं बैल आहे. या ठिकाणी ही जोड आहे, याचे आपल्याला 1,10,000 सांगितले होते, परंतु फायनल शेंडी फोडून देऊ शकतो, म्हणजे 1 लाखापेक्षा जास्त बसू शकतं. आणखी बी तुम्ही जेव्हा त्यांना कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर जेव्हा तुम्ही घेताल त्यावेळेस कमी जास्त होईल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या या गणेश कदम यूट्यूब चॅनलला फॉलो करा. इथून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ व नवनवीन माहिती दिली जाईल. कारण पाहू शकता तुम्ही या ठिकाणी हिरापुर बैल बाजार हा सुप्रसिद्ध बैल बाजार आहे. या बीड जिल्ह्यातील म्हणलं तरी बी सुप्रसिद्ध असा बैल बाजार हिरापुर बैल बाजार आहे. या ठिकाणी भरपूर बैल या ठिकाणी पाहायला भेटतात. सर्वात मोठा या ठिकाणी सुद्धा बैल बाजार आहे. तरी एक कमेंट अवश्य करा, तुम्हाला कशाविषयी व्हिडिओ पाहिजे व व्हिडिओमध्ये काय कमी जास्त पाहिजे अशाविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर एक कमेंट अवश्य करा. कारण पाहू शकताय तुम्ही कमेंट केल्याच्या नंतर ती त्या प्रकारे व्हिडिओ बनण्याचा आम्ही प्रयत्न करू. तरी धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलला येतील.